नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत स्वराज्यरक्षक संभाजी मालिकातील कलाकारांची खरी नावे आणि माहिती. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. स्वराज्यरक्षक संभाजी मालिकातील Sambhaji Maharaj यांचं खरं नाव आहे Dr Amol Kolhe. हे एक मराठी अभिनेते व राजकारणी आहेत. स्टार प्रवाह वाहिनीवरील राजा शिवछत्रपती या मालिकेपासून ते प्रसिद्ध झाले. तसेच स्वराज्यरक्षक संभाजी या झी मराठी वाहिनीवरील मालिकामध्ये त्यांनी संभाजी महाराजांची भूमिका साकारली. त्यांचं जन्मगाव नारायणगाव आहे. त्यांचा जन्म 1980मध्ये झाला. त्यानंतर आहे येसुबाई. येसुबाईचं खरं नाव आहे प्राजक्ता गायकवाड. प्राजक्ताचा जन्म 6 ऑक्टोबर 1998मध्ये झाला. प्राजक्ता ही राहणारी पुण्याची आहे. तिने स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेत Sambhaji Maharaj यांची पत्नी येसुबाईचा रोल केला. आणि आता यानंतरचं नाव आहे Aurangzeb. Aurangzeb चं खरं नाव आहे अमित बहल. अमित बहल एक भारतीय थिएटर, टेलिव्हिजन, फिल्म अभिनेता आहे. त्यांचा जन्म 30 ऑक्टोबरमध्ये मुंबईमध्ये झाला. त्यांनी स्वराज्यरक्षक संभाजी मालिकामध्ये Aurangzeb यांचा रोल केला. तर मित्रांनो, तुम्हाला स्वराज्यरक्षक संभाजी मालिका आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.